हॅलो नमस्कार, मी धनश्री तुमचं House Queen मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत. आज आहे भाऊबीज
आणि एक मी सुरसुरा वाजवलाय आणि बाकीच्या रात्री अजून रात्र नाही झाली.
काय किती वाजले सांग जरा आता.
1 वाजायला आला, 8 1.
8 1 6 वाजलेत आता. किती वाजले?
6 कसे असू शकतात?
आता आम्ही तयार होणार आहे छान. आधी भाऊबीज सेलिब्रेट करणार.
मी तयार.
आणि विनू मामा येणार होता, विनू मामानं अचानक कॅन्सल केलं.
आणि कधी येणार
तो आता बघूया. आता घराचं काम सुरू आहे ना आपल्या गावाकडे, तर मग आता आज फरशा बसवायला लागल्यात. मग आज उद्या फरशीवाला अचानक आलाय तो, त्याच्यामुळे मग यायचं कॅन्सल केलं मामानं. आता बघू काय करतोय. आज आपण काय करणार आहे? अरे यार काय करणार यार.
मग
आम्ही आता आम्ही साडी वगैरे नेसून तयार होतो छान. त्यांना दीदी रांगोळी काढायला लागल्या. थांब
छान म्हणजे ते प्रॉपर
ती इयरबडने ना फटाफट खेचता येते.
दारात पण उंबऱ्याबरोबर.
ह्या साडीबद्दल जर विचारणार असाल तर ह्याचे सगळे जे डिटेल्स आहेत ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. इथे स्क्रीनवरती सुद्धा फ्लॅश होत असेल की मी साडी कुठून घेतली. प्रत्येक वेळी तुम्ही विचारत असता म्हणून मी सांगते. आणि ह्या साडीमध्ये तुम्हाला भरपूर असे कलरसुद्धा मिळतील. स्क्रीनवरती डिटेल्स सगळे फ्लॅश होत असेल. नंतर पूर्ण तयार झाल्यावर मी हे पण सांगेन तुम्हाला. आणि इकडे आमच्या तन्वी मॅडम पण छान अशा तयार झालेल्या आहेत एकदम. केस जराशी बांधायचे आहेत, थोडासा मेकअप झालाय, ते आमच्यासाठी थांबले.
अरे दाखव तू तयार कसं झालाय.
छान तयार झाले.
इथे उभा राहा.
होणार आहे आता. दीदीला काय दिलंस? गिफ्ट आणलास दीदीला?
कुछ भी नहीं.
हा आणलास काय गिफ्ट?
कुछ भी तो नहीं.
गुलाबजाम.
गुलाबजाम.
गुलाबजामला संध्याकाळी दिलं तिला. आम्ही मला भूक लागली म्हणून ती खाल्ली आणि तिने एक खाल्लं.
तू कधी खाल्लास? तुला दिलेले ना मगाशी, तू परत खाल्लास गुलाबजामुन? आता तुला गुलाबजामुन नाही. तू दीदीला गिफ्ट का आणला नाहीस? काय नू?
मला
आणू काय गिफ्ट?
काय आणू म्हणजे काय?
आणू काय? चॉकलेटचा एक बॉक्स आणतो, पैसे दे.
हा, पैसे दे. चॉकलेटचा एक बॉक्स आणतो.
तुझ्या याच्यातून घे ना.
तुझ्या पिगी बँक मध्ये पैसे आहेत ना, ते जाऊन तू घेऊन येणार होतस.
हा.
हा,
कुठं आहे?
कुठं दुकानातनं जायचं, पिगी बँक मधले पैसे घ्यायचे आणि घेऊन यायचं.
म्हणजे दुकानातून घ्यायचं.
किती लागतात त्याला?
किती लागतात तू विचारायचं जाऊन दुकानदाराला, दुकानदार काका किती लागतात पैसे चॉकलेट बॉक्सला.
ते कुणाकडे आणलं, कुणाकडचं आणलं?
कुठं त्या साईडला काय?
जाऊन घेऊन यायचं.
सांग दे ना प्लीज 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 प्लीज.
मी देतो तुला, तू दे नंतर गिफ्ट दीदीला. मी आणले, तू पुढच्या वेळेला आठवणीने घेऊन यायचं गिफ्ट.
मी काय केलं ग? व्यवस्थित ठेवून बसा आणि ते गल्ल्यात टाका माझ्या.
पाठी जाऊन बस. होय, गल्ल्यात टाका माझ्या.
तू बी ओवाळ की मग, तू बी ओवाळ मग.
कसला आहे बघा जरा.
हो, एकदम टाईट बसा.
असा लांब ओढू काय छोटासा लावू?
मी छोटासा आहे.
कशाला छोटासा, जरा ओढा तुम्ही वरतीपर्यंत जाऊ दे.
शूटिंगला बरं पडतंय.
अहो, घाम केवढा आलाय त्यांना.
बघ की. आणि पैसे कुठे?
दिसतेत का काय की 2 मिनिटात.
दिसतात.
पाया पडायचा अगोदर द्या आणि गुलाबजामुन खा.
गुलाबजाम खा, स्वतः खा, स्वतः खायचा स्वतः.
देवा, पाय कुठं आहेत?
गुलाबजामुन खाल्ला काय?
खातो की माझा.
हे ताई भरवते थांबा.
मी भरवतो आजपासून नवीन काहीतरी आपण ना आकर खाली बस घे.
नवीन नको, तूच खा. छोटा घे, एवढा मोठा नको.
नाही खायचं, ऐक सांगतो.
डाएट वर ताई, डाएट वर.
ए ऐक तरी.
अरे हा घे ना बारका,
अरे
अरे
छोटा.
खायचं खायचं नाही, ती नंतर कट करते.
मग हा
मी असं तोंडात घातल्यासारखं करतो आणि माझं मीच खातो.
चालतंय चालतंय.
आकर फक्त मोठा.
हा
बरवा हो काय पण काय.
ती मी आ करून बसते.
मग आता हा कर म्हटल्यावर हाच करणार ना.
आरव थांबा, आरवला बस आता.
तुला.
तू पण भरव याडी, तू
आरवला दीदी देते की.
नंतर.
पण भरव. खातोय माझा भाऊ.
अरे अरे कपड्यात तन्वी आकर
अरे मेरे भैया का व्हिडिओ कॉल करा.
पडतंय तसं खा.
आकर पडते पडते.
आ आ आ आ, त्याला भरव आधी, इथे बसलाय त्याच्यासाठी.
हो, तो त्याच्यासाठीच बसलाय.
अरे ठीक आहे, ह्याला आत पुस, ह्याला आत पुस.
हे दीदीला सांग हिचा ड्रेस घे म्हणावा, शर्ट एक छान, आणि हे खा म्हणावं चॉकलेट तुला.
कशाला ग?
हे घे, घे दीदी म्हणा आणि पाया पड दीदीच्या. घे घे दीदी, दीदी घे, आणि हे पण घे आणि खा म्हणावं.
सेलिब्रेशन.
अरे तुला, आणि पाया पड दीदीच्या.
पण तेव्हा
मग तिथनंच पड.
हा, पड, डोकं टेकून पाया पडायचं पूर्ण.
राव वाकाई, अरे वाका येत नाही, गुलाबजाम येईल बाहेर.
कसं काय डोकं टेकायचं?
<laughs> उलटा या बाजू.
आरव बद्दल चार शब्द.
हा, आरव बद्दल चार शब्द.
तू म्हाताऱ्या माणसाची कशी काय सेवा करणार?
1% आहे.
आहा, मी पत्ता चला
1% फक्त.
तर काय नाही, ते भोंदाडच आहे.
मुझे. मला वाटलेलंच.
मग अशी विचारलं ना
काय झालं?
लाव ना इकडे दे, लावूया.
चार्जर आहे का?
काय की
अरे उत्तर सांग.
कशी काय सेवा करणार त्याची?
कशी तरी.
कशी तरी म्हणजे ढकलणार? हा, नाही नाही, हाताला धरून नेणार, त्यांना काय पाहिजे असले तर देणार, होय ना?
येस. बर.
नसला जरी तर जेवायला बोलवणार.
तुला पावसाची का भीती आहे?
कुणाची?
अरे नीट उत्तर दे रे.
अरे तिकडं काय चाललंय आणि
तुझं काय चाललंय? तुझा इंटरव्ह्यू करायला.
चपटे चपटे.
तुला राहू दे इंटरव्ह्यू, एक गेम खेळूया कुठला तरी.
तुला तरी गेम खेळतोय.
चल, असं ते रात्री केलं माहिती आहे तसं.
काय करायचं?
असं असं गप बघायचं.
स्टेअर करायचं. म्हणजे डोळे मिटकायचे नाहीत. हा,
अच्छा.
कोणी केलं की आउट?
1 2 3 4.
आउट.
अरे बरं.
कडेस.
एक आणि बाकीचे दिवस काय करतेस आहे?
चल तू आता मी पाहिजे.
बर, असाच ओवाळतो. हे घे टीका लावलो, हे घे टीका लावलो.
जाने जाऊ.
काय काय ओवानी जीपे कर, चालतंय, मला काय प्रॉब्लेम नाही.
ओवाळणी जीपे करा म्हणून.
भवानी किती
एकदम डायरी लिहून ठेवतो दरवर्षीची.
ए इकडे बघा रे.
काय काय? ओके, चला वेळ झाला, जेवण वगैरे झालं.
ताईची
ताईंची साडी कशी दिसते नंतर म्हणाल तुम्ही, तुमच्या ताईंना दिसलेली साडी, दिलेली साडी काही दाखवलं नाही.
ताई जरा जाड झाले.
ताई तुम्हाला कशी वाटली साडी?
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
ब्लाऊज पण मॅच झाला आधीच्या साडीचा. आणि आरव उघडा बसलाय. ह्यांनी आता केले टॅक्सी बुक आणि आता चालल्यात.
टॅक्सी नव्हे कार.
आज काय बुक केलं? ओला बुक केलं ना.
ओला ओला.
आता राहा म्हटल्यानंतर त्या राहत नाही आहेत, त्यांच्या घरी पण पाहुणे येणार आहेत.
पाहुणे येणार आहेत.
आता बघूया आता परत कधी
आता
भाऊबीज.
आता नेक्स्ट पाहू.
आणि कुठली भाऊबीज?
आता क्रिसमस.
आता क्रिसमसला भेटूया. मध्ये काही आहेत आमचे प्लॅन, ते जर सक्सेस झाले तर परत भेटतील. चला तर मग बाय बाय. ब्लॉग आजचा इथेच संपवते. चला ताई तुम्ही पण बाय बोला.
बाय.
अरे बाबा
तन्वी बाय कर. बाय.
हा, वा.
बाय
अरे महिला केलं बाय.
ये.
आरवणे करायलाच नाही बाय.
बाय. आरव बाद आहे. आरव उघडा बसलाय आता, सर खूप गरम व्हायला लागले त्याला. चला तर मग परत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका.